यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत, अभ्युत्थानधर्मस्य तदात्मानं भजाम्यहम्, परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां, धर्म संस्थापनार्थाय असंभवामि युगे युगे, असंभवामि युगे युगे. म्हणजे जेव्हा जेव्हा धर्माला ग्लानी, अधर्म मानले, तेव्हा तेव्हा सज्जनाला टांगण्यासाठी आणि धर्माची पुनर्संस्थापना करण्यासाठी एक महापुरुष जन्माला, श्रीमद भगवद्गीतेत म्हणतो. अशाच एका महापुरुषाच्या म्हणजे ज्ञानसूर्य महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांचा जागर करण्यासाठी नमस्कार, मी सुकृत Yogesh Jagdale, इयत्ता पहिली, आपल्यासमोर विषय मांडतो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे भारतीय राज्यघटनेतील योगदान. मुळात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे भारतीय राज्यघटनेतील योगदान सांगणे म्हणजे जीवाचे सृष्टीतील योगदान सांगितल्यासारखे होईल. ज्या प्रकारे सूर्य आपल्या सृष्टीतून बहरतो, फुलवतो, अगदी त्याच प्रकारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारताला संविधानाच्या माध्यमातून स्वातंत्र्याचे पंख दिले. त्यांनी प्रचंड मेहनत घेऊन भारतीय संस्कृती, भारतीय विचाराची अनेक देशांनी त्यांचा सखोल अभ्यास करत स्वतः आजारी असतानाही 2 वर्ष 11 महिने 17 दिवसांमध्ये एक समतोल, लवचिक, कल्याणकारी असे संविधान भारताला अर्पण केले. मुळात एका गरीब गरीब कुटुंबामध्ये वाढलेला सर्वसाधारण मुलगा, त्याची नेहमी अपमानित पाहिले, त्याने नेहमी किचकिच वागणूक मिळाली. त्यांनी आपल्या कर्तृत्वाच्या जोरावर देशाच्या भविष्याला ग्रंथ लिहिला. आणि कौतुक वाटण्यासारखी गोष्ट म्हणजे त्यात कुठंही त्यांच्याशिवाय थोरलेले किंवा मंत्रात नाही. ते नेहमी म्हणत, जर तुमच्याजवळ 2 आणे असेल तर 1 आण्याची भाकर घ्या, ते तुम्हाला जगवेल, आणि दुसऱ्या आण्याचे पुस्तक घ्या, ते तुम्हाला कसं जगायचं हे शिकवेल. आणि आंबेडकरांना असे भेटेल तेव्हाच म्हणते, तेव्हा भारतीय हा खरा धर्मग्रंथ होईल आणि संविधान हा खरा धर्मग्रंथ होईल. आज आपण पाहतोय की सारं जग कोविड-19 सारख्या महामारीला तोंड देत आहे. इकडेच अमेरिकेसारखी सर्व वैद्यकीय सुविधा यशस्वी दासाट आहे, पण भारत मात्र नेताना राहिला जाते. त्याचं कारण काय असतं? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानामध्ये दिलेली तरतुदी, प्रचार माध्यमांनी दिलेली ताकद, केंद्र राज्य व्यवस्था, परस्पर संबंध हेच ना. उलट त्या काळाची सावली आजही आपण भोगतोय. ते त्या काळातही म्हणत होते, जिथपर्यंत पुरुष जात तिथपर्यंत स्त्रीनेही जायला हवं. त्यांच्या ह्याच विचाराला प्रगती आज स्त्रिया शबरीमाला चौथऱ्यापर्यंत गेल्या, स्त्रिया शबरीमाला मंदिरापर्यंत गेल्या. मुळात आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर काळाच उशीर झाला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना डोक्यात घेऊन आपण त्यांना डोक्यावर घेऊन नाचतोय आणि डोक्यावर घेऊन नाचणे त्यांचे विचार आत्मसात करणे जास्त गरजेचे असं मला वाटतं. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, हा त्यांचा मूलमंत्र होता, हा त्यांचा संदेश होता. शिकणं राहिलं बाजूला, संघटित होणंही राहिलं बाजूला, आपण करतोय तो फक्त संघर्ष. तो कोणासाठी? की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कोणाच्या आयुष्यावर. शेवटी जाता जाता सुरई भटांच्या इतकंच म्हणेन, हे भीमराया, हे भीमराया, कोणाचा आकाश आहे तो आम्हा नेले कुठे, कोणाचा आकाश आहे तो आम्हा नेले कुठे, तू दिलेली पंख पिंजरे गेले कुठे, तू दिलेली पंख पिंजरे गेले कुठे. ह्या बारायांची ही पाखरांची वणवण, ही पाखरांची वणवण. जय हिंद, जय महाराष्ट्र.